नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी fashion designing मध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये जे आहे ना, आपलं देवीचं वर्क जे अपूर्ण राहिलेलं आहे ते कंप्लीट करणार आहे. पण आज आपण जवळजवळ 5-6 दिवस झाले व्हिडिओ टाकलाच नव्हता, तर काही कारणास्तव व्हिडिओ माझ्याच्याने टाकण्यात नाही आला, त्याबद्दल मी खरंच मनापासून सॉरी म्हणते. तसे मी शॉर्ट व्हिडिओ भरपूर टाकले, पण काय होतं कधी कधी अडचणी पण येतात, त्यामुळे व्हिडिओ टाकणं शक्यतो जमत नाही. पण आता तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ येत जातील याची मी नक्कीच काळजी घेईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जे देवीचा मुखवटा आहे ना, त्याच्याखाली दोन जे पानं असतात ना, तर ते आपण पुंगळ्यावर नी पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. पण तुम्ही मात्र व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण काय आहे, एकतर व्हिडिओ खूप दिवस झाले टाकला नाही आणि आता व्हिडिओ मी टाकते आहे, त्याबद्दल खरंच मनापासनं तुमची माफी मागते. पण आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, कारण अशा बारीक अशा गोष्टी असतात की खूप गॅपनंतर पण आपल्या लक्षात येत नाही. जवळजवळ 6-7 दिवसाचा गॅप झाल्यानंतर काय होतं, हातालाही सवय नसते बघा करायची. आपण काय होतं, नवीन नवीन जर समजा तुम्ही वर्ककाम करत असाल आणि गॅप जर पडला ना, तर त्यामुळे थोडी अडचण येते करण्यासाठी. तर तुम्ही मात्र व्यवस्थित रेग्युलर वर्क करत चला आणि तुम्हाला जर काही अडचण आली तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि आता बघा आपलं काय होतं, नऊवारीचे वगैरे पण क्लासेस असतात ना, तर त्यामुळे थोडासा वेळ मॅनेज होत नाही. आणि आता लग्न सराई आहे, त्यामुळे ड्रेस ब्लाऊजचे पण गडबड असते बघा, तर त्यामुळे थोडंसं व्हिडिओ टाकायला उशीर झालेला आहे. पण तुम्ही आता जे शिकवते ना ते मात्र व्यवस्थित स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ मध्ये काही जर समजा माझ्याच्यानी सांगणं राहिलं असेल किंवा शिकवणं थोडंसं राहिलं असेल तर तेही कमेंटमध्ये कळवा. आता बघा आपण पुंगळी वर्क करत आहे, तर पुंगळी वर्कसाठी आपल्याला जे आहे ना सुई तर मी साधी तुलिपचीच वापरते बघा. पण आपल्याला हे जे पान आहे ना पुंगळी वर्कचं, तर हे आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण इकडनं जे वर्क चालू केलेलं आहे, समजा देवीच्या डाव्या हाताकडनं डाव्या साईडचं जे आहे ना तिकडनं आपण पान तिकडनं वर्क चालू केलेलं आहे, तर तसाच राऊंड आपण गोल आकार या कोपऱ्यापर्यंत घ्यायचा आणि इथून मग आपल्याला परत त्याला आकार देऊन तो पान पूर्ण आपल्याला भरून घ्यायचा आहे.
हे बघा, भरपूर जणी काय करतात, हाताने मणी सुईमध्ये भरतात. तर तसं न करता बघा, सुई आहे ना क्रॉसमध्ये मण्यामध्ये टाकायची आणि मणी व्यवस्थित तसे भरायची. कारण काय होतं, आपण हाताने किती वेळ मणी भरणार ना. आणि जर तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही बघा, आपण जर सोनाराच्या दुकानात गेलं तर आपल्याला वेल्वेटचा कपड्यावर मणी वगैरे टाकून दाखवतात ते. तर त्या पद्धतीनेच तुम्ही पण वेल्वेटचा कपडा वापरू शकता, छोटासा हँड रुमाल एवढा, आणि त्याच्यावर मणी वगैरे टाकायचे, म्हणजे ते उडतही नाही आणि व्यवस्थित आपल्याला सुईमध्ये भरता येतात बघा. तर तसं करून बघा तुम्ही नक्की, आणि तुम्हाला बघा काय फरक पडतो काय नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा. कारण काय असतं माहिती आहे का, भरपूर जणी वाटीत घेते, कोणी प्लेटमध्ये घेते. तसं न करता व्यवस्थित त्या कपड्यावर टाकून बघा मणी भरायची. आता बघा, आपलं ते जे कॉर्नर आलेलं आहे पानाचं, तिथे आपण एक पुंगळी टाकलेली आहे, तिथे आपण टाका घेणार आहे. आणि तिथून मग आपल्याला काय करायचं आहे, इकडे या साईडला गोल आकारामध्ये पुंगळी टाकायची आहे. म्हणजे पहिले आपल्याला पूर्ण बॉर्डर लाईन करून घ्यायची आहे, मग आपण आतली एक लाईन कंप्लीट करणार आहे. आणि बघा, मणी पण आहे ना, पुंगळी जी असते ना ही एका वेळेस एक किंवा दोनच टाकायची. म्हणजे आपण काय असतं पुंगळीमध्ये बघा एक जरी टाकली तर बेटर आहे. कारण काय, कधी कधी समजा खूप लांब पुंगळी असते किंवा कधी कधी छोटी असते, तर त्यामुळे प्रत्येक पुंगळीच्या वेळेस तुम्ही जर समजा खाली कपड्यामध्ये धागा सुई टाकून धागा वर घेतला तर कपड्याला पुंगळ्या ज्या आहेत ना ह्या पकडत चालतात. म्हणजे आपलं जे वर्क आहे ना हे अद्धर नाही होत, कपड्याला पकडून राहतं आणि दिसायला पण फिनिशिंगमध्ये दिसतं बघा. तर बघा, आपलं आउटलाईन पूर्ण झालेली आहे.
आता आपण मधली लाईन करत आहोत. जे आहे ना हे पुंगळी वर्क आता कंप्लीट झालेलं आहे. आणि आता बघा आपण देवीच्या ज्या चेहऱ्याला आहे ना आपण ॲक्रेलिक कलर देणार आहे. तर इथे आपल्याला मळवट जे आहे देवीचं हे पिवळ्या कलरनी करायचं आहे आणि जो चेहरा आहे ना त्याला ब्लॅक कलर वापरायचा आहे. तर बघा आपण ना बारीक ब्रश घेतलेला आहे आणि पिवळा कलर जो आहे त्याचा आपण मळवट कलर म्हणजे तयार करणार आहे. तर त्यासाठी बघा, तर बघा आपल्याला आहे ना आता इथे येलो कलर द्यायचा आहे. तर हे बघा आपण असा थोडासाच ब्रश येलो कलरमध्ये बुडवायचा आणि याला आहे ना आपल्याला पूर्ण येलो कलर करायचा आहे.
Kena mathara.
आता बघा बारीक आहे ना इथे, तर इथे आपण बारीक ब्रश वापरायचा.
हे बघा, इथे आहे ना आपण आता असा आकार तयार करून घेणार आहे जो मळवटचा आहे ना, आणि याच्यामध्ये आपण पूर्ण येलो कलर भरणार आहे. आणि बघा कलरसाठी आहे ना आपण फॅब्रिक पेंटिंगचं ब्लाऊजच करणार आहे. तर तुम्ही त्यासाठी आपल्या पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण इथे फक्त देवीचं वगैरे मळवट किंवा अशा बारीक बारीक गोष्टी करतोय, पण आपल्याला ना पूर्ण टोटल ब्लाऊजच करायचं आहे फॅब्रिक पेंटिंगचं. त्याच्यासाठी आपल्याला कोणते ब्रश लागतात काय याची सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा इथे थोडासा आणि आता आपला हा मळवट भरणं झालेला आहे. तर आता आपल्याला जे आहे ना लाल कलरचं त्याच्यावर छोटंसं असं छान ब्लॅक कलर वापरतो आहे. तर ब्लॅक कलर ना आपल्याला चेहऱ्याला द्यायचा आहे देवीच्या. आणि काय करायचं कलरसाठी बघा, कलर जर घट्ट झाला असेल ना तर मीडियम असतं, मीडियम वापरायचं. म्हणजे काय होतं ज्यावेळेस आपण फॅब्रिकचं ब्लाऊज वगैरे मग ते बघा वापरण्यासाठी योग्य आणि हे होतं, वॉशेबल होतं. तर पहिले आउटलाईन करून घ्यायची.
हे बघा,
डुगू, मला एक लोटी पाणी आण रे.
काढायचे आहे देवीचे आणि इथे आपल्याला होठ काढायचे आहे आणि इथे छोटंसं कुंकू लावायचं आहे. तर आपण आता
पोरगं मला झोपू देणार नाही.
आहे ना आपला ब्लॅक कलर वाळलेला आहे.
ये ना रे, देते ना.
तर आता आपण काय करणार आहे, इथे आहे ना व्हाईट कलरचे डोळ्यांचं हे करणार आहे, देवीचे डोळे. हे बघा, आपलं आता डोळ्यांचं झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, होटाचा करणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला लाल कलर वापरायचा आहे. तर हे बघा, आता आपण इथे आहे ना चंद्रकोर आकार घेणार आहे देवीचं. आता तो पिवळा कलर आहे ना तो वाळला की आपण इथे जर समजा थोडंसं आपलं कधी चूक झाली कलर वगैरे हे करताना, तर आपल्याला कलर आहे ना पूर्ण प्रॉपर वाळू द्यावा लागतो आणि मगच आपल्याला दुसऱ्या कलरचं त्याच्यावर काम करावं लागतं. तर आता आपले डोळे झालेले आहे. त्याच्यानंतर आपण होटांचं पण केलेलं आहे. आता इथे आहे ना आपण दोन असं मण्यांचं नुसतं 2-3 मणी ववणार आहे नथनीला. आणि हे बघा, या पद्धतीने आपण परत करून घ्यायचं. जर समजा आपल्याकडनं जर चुकी झाली समजा कलर, तर तो कलर पूर्ण वाळू द्यायचा आणि मग आपल्याला जिथे हवा आहे तो कलर परत ब्रशनी त्याच्यावर परत कलर लावायचा. पण पहिले सुरुवातीला तुम्हाला खालचा कलर पूर्ण वाळू द्यावा लागतो. आता हा पूर्ण पिवळा कलर वाळला की मग याच्यावर आपल्याला लाल कलरचं देवीला गंधक लावायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथे नाकातली मोरणी करून घेऊया. इथून आहे ना धागा वर काढला की आपल्याला एक मणी घ्यायचा. हे बघा, इथे असा टाकला की आपण याला सुई आत टाकणार आणि धागा वर काढणार. परत आपण हे बघा बारीक मणी आहे ते, हे बघा इथे टाकला की आपण याला इथे सुई आत टाकणार आहे, धागा काढून घेणार. मग आता आपण हा धागा काढला ना की आपल्याला काय करायचंय, परत एक मणी आपण घेतला. हे मणी आहेत ना बारीक आहे, कॉपर मणी आहे, कॉपर कलर आहे याचा. हे बघा आपण आता याला असं इकडे घेतलं की याला आपल्याला असं याला आहे ना, हे बघा, हे बघा याला आहे ना आपण असा आकार दिलेला आहे मोरणी सारखा.
हे बघा, आपली ही मोरणी पण झालेली आहे. आपण 3 मणी घेतलेले आहे. आता आपण इथे काय करणार आहे, इथे आपण टिक्का लावणार आहे. तर आपण हा कलर बघायचा वाळला का. आपला कलर पूर्ण वाळलेला आहे. आता आपण देवीला छान लाल कलरचा टिक्का लावणार आहे. तर ब्रश लाल कलरमध्ये टाकला की आपण सुईची जी बॅक साईड असते तिचा पण वापर करू शकतो. हे बघा, म्हणजे आपला गोल टिपका येतो. हां, हे बघा, आणि तुम्ही बघू शकता आता आपल्या देवीच्या चेहऱ्याला एकदम छान असं लुक आलेला आहे आणि आपली देवी खूप सुंदर दिसत आहे बघा. तर आज आपण पोंगळ्यांचं वर्क आणि देवीचा चेहरा तयार केलेला आहे. झाला आता आपलं देवीचं साडीचं तेवढं राहिलेलं आहे, तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे, कारण हाच व्हिडिओ आपला जवळजवळ 20-25 मिनिटाचा झालेला आहे. पण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ते नक्की करणार आहे, कारण आता आपल्या जवळजवळ व्हिडिओला तेवढा गॅप राहणार नाही, कारण काही म्हणजे काही अडचणीमुळे व्हिडिओ टाकण्यात आले नाही रेग्युलर. पण आता रेग्युलर व्हिडिओ येईल याची मी काळजी घेईल बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि तुमच्या मैत्रिणींना पण सांगत चला, आपले चॅनल शेअर करत चला. आपण भरपूर काही आरीवर्कमध्ये घेणार आहे याच्या पुढे पण. आपलं आरीवर्क म्हणजे निव्वळ आरीवर्क नाही आहे, आपलं जरदोसी वर्क आहे, त्याच्यानंतर आपलं पेंटिंगचं पण आहे आणि आपले ब्लाऊज पण आहेत. आपण पूर्ण fashion designing चे क्लासेस घेतो, तर त्यामुळे आपल्या डिझायनर साड्या वगैरे पण आहे, नऊवारी आहे. जर कोणाला ते पण शिकायचं असेल तर आपली शाही मस्तानीची पूर्ण कटिंग आपली चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघू शकता. पूर्ण शाही मस्तानीची कटिंग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्राह्मणी साडी वगैरे शिकायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा, आपण त्याचे पण व्हिडिओ नक्कीच टाकू. तर मग तुम्ही आता बघू शकता आपल्या देवीला एकदम चेहऱ्याला खूप सुंदर लुक आलेला आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत चला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आता देवीची साडी मेकिंग पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे.
पण माहिती आहे, देवीचा एवढा डीप व्हिडिओ आपल्या आरीवर्क क्लासमध्ये यूट्यूबवर तरी मी अजून बघितला नाही. पण बघा, आपण देवीचं पूर्ण डीपमध्ये तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याचसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच आपण नवनवीन गोष्टी पूर्ण डीपमध्ये शिकणार आहोत. धन्यवाद.